आता एकच विनंती करतो, आमच्या तालुक्यातल्या जनतेची एक भावना झाली की आपण बबनदादाच्या विरोधात मत द्या नाहीतर बबनदादांना मत द्या, हे नेहमी पुन्हा सत्तेत असते. कुठल्याही पक्षाचं सरकार आलं, कुठल्याही पक्षाचे नेते असले, हे पुन्हा हे त्यांचे पाय धरून लाळ घोटून त्या ठिकाणी जातात. म्हणून या ठिकाणी माझी आपल्याला नम्र आणि आग्रहाची कळकळीची विनंती आहे की आपण माढा विधानसभा मतदारसंघातील जनतेला जर विश्वास दिला की ह्या चोरांना आम्ही जवळ घेणार नाही, तर एक लाख मतांनी अभिजित आबाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेब, आम्ही फार कष्ट करतोय, तीस वर्ष झालं चोराला ढकलून ढकलून आणलं की ते कुठलं तरी ते सटतंय. आता मात्र या मी नांगरट चांगली केली, काशा चांगल्या वेचल्या, त्या पाळी घालून रान भुसभुशीत करून ठेवलंय. साहेब, आपण चांगलं पेरा, तेवीस तारखेला मोठं असं चांगलं फळ या ठिकाणी मिळणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना दोन नंबरला असणाऱ्या अभिजित आबाच्या नावासमोरचं बटन तुतारीधारी माणूस दाबून या तालुक्यामध्ये परिवर्तन करावं एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. यानंतर सहकार महर्षी गणपतरावजी. सर्वांनी हात उंचावून आबांना साथ द्या. सर्वांनी.
हिंदू हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची आज पुण्यतिथी आहे, त्यांना नम्र अभिवादन करतो. सर्व थोर महापुरुषांना अभिवादन करतो. या देशाचे शेतकऱ्याचे जाणते राजे, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक शरदचंद्रजी पवार साहेब, या राज्याचं लाडकं नेतृत्व, या जिल्ह्याचं भूषण, आमच्या सगळ्याचे लाडके दादा, मोठे दादा, आपल्या मतदारसंघाचे दबंग खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते भूषणसिंह राजे होळकर, या मंचावर उपस्थित असलेले माळशिरसचे उमेदवार उत्तमजी जानकर साहेब.